पंतप्रधान मोदींना राजकारणात आणणारे मधुभाई कुलकर्णी यांचं निधन, संघाचा ज्येष्ठ प्रसारक हरपला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक मधुभाऊ कुलकर्णी यांची आज गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वृद्धापकाळामुळे छत्रपती संभाजीनगर येथे निधन झालं आहे. मृत्यूसमयी ते 88 वर्षांचे होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राजकीय क्षेत्रात आणण्याचा मधुभाईंचा सिंहाचा वाटा होता. 2 आठवड्यांपूर्वीच सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, डॉक्टर हेडगेवार रुग्णालयात भेटीस गेले. मधुभाई कुलकर्णी यांची प्रकृतीची विचारपूस केली. मधुभाईंना 1985मध्ये गुजरातमध्ये प्रांत प्रचारक म्हणून नेण्यात आलं आणि त्या काळात त्यांनी संघ प्रचारक असलेल्या नरेंद्र मोदींना भाजपमध्ये सक्रिय केलं. त्यानंतर नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले आणि पुढे भारताचे पंतप्रधान झाले. मधुभाई कुलकर्णी यांचा जन्म 17 मे 1938 रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे शालेय शिक्षण चिकोडी येथे झाले. चिकोडी येथे वास्तव्य करत असताना ते संघाच्या शाखेत जाऊ लागले. संघाच्या स्थापनेपासून आजतागायत सुरू असलेल्या शतकी वाटचालीचे ते साक्षीदार होते. कोल्हापुरातून 1954मध्ये इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मधुभाईंनी महाविद्यालयीन शिक्षणासाठी मुंबईला आले. BA आणि B.Ed.चे शिक्षण घेतल्यानंतर काही काळ त्यांनी सेल्स टॅक्स विभागात नोकरी केली. त्यानंतर त्यांनी संघाचे प्रचारक म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.